डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. ऋषिकेश लाड यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. कुंडल जिल्हा परिषद गटासाठी उमेदवारी अर्ज दाखल. कुंडल जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीसाठी युवा नेते आणि भारती शुगरचे अध्यक्ष ऋषिकेश महेंद्र लाड यांनी गुरुवारी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करत लाड यांना पाठिंबा दर्शवला. याप्रसंगी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य उत्तमराव पवार, सार्वजनिक गणेश उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, मामासाहेब पवार, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, सर्जेराव पवार, पांडुरंग सूर्यवंशी आणि शरद सांडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच उद्योजक राजेंद्र लाड, युवा नेते रोहन लाड, श्रीकांत लाड, नारायण दिवटे, राजेंद्र खारगे आणि अरुण चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते या सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांचाही अर्ज दाखल करण्यात आला आहे. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना ऋषिकेश लाड म्हणाले की, आमदार बाळासाहेब कदम आणि काँग्रेस पक्षाने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी पूर्णपणे पात्र राहीन. सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याच्या उद्देशानेच मी ही निवडणूक लढवत असून यामध्ये शंभर टक्के यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दोन हजार बाराच्या निवडणुकीत आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली महेंद्र लाड यांनी ज्याप्रमाणे काँग्रेसला मोठे यश मिळवून दिलं होतं, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती यावेळी होईल असंही त्यांनी नमूद केलं. नव्या पिढीच्या उत्साहाच्या आणि नव्या विश्वासाच्या जोरावर तालुक्यातील चारही जिल्हा परिषद गट आणि आठही पंचायत समिती गणांमध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकू असा निर्धार ऋषिकेश लाड यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यकर्त्यांच्या प्रचंड उत्साहामुळे कुंडल गटातील राजकीय वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे.
आज मला आपल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरण्याची संधी दिली जिल्हा परिषद कुंडल या गटासाठी. त्यासाठी मी सर्व आमच्या काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, नेते व राज्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, महेंद्रआप्पा, बाळासाहेब बापू, श्रीकांत नाना, सर्व आमचे ज्येष्ठ अ, मंडळ यांच्या सर्वांचं मी आभारी आहे. यांनी मला संधी दिली आणि नक्कीच मी सर्वांच्या अपेक्षावर खरा ठरेन आणि या जिल्हा परिषद गटाला योग्य पद्धतीनं न्याय देईन आणि विश्वास आहे की आमची काँग्रेस पार्टी तालुक्यातील चारीच्या चारी जागा आणि आठही पंचायत समिती गट आम्ही बाजी मारू. दोन हजार बारा साली हाच कित्ता आप्पांच्या आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली घडला होता. आता तोच पुन्हा एकदा नवीन पिढीच्या नवीन विश्वासाने पुन्हा एकदा बाळासाहेबांचं नेतृत्व आपण राज्यामध्ये सिद्ध करू. धन्यवाद.